पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्ग 548 बी या रस्त्यावरील चिकलठाणा पाटी येथे शेतकऱ्यांनी सोमवार 21 एप्रिल रोजी सुमारे 3 तास रस्ता रोको आंदोलन केले. तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांच्या मध्यस्थीनंतर रस्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. दर निश्चिती समितीच्या मंजूर प्रपत्र 1 प्रमाणे तात्काळ मोबदला देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी जालना, परभणी, नांदेड या समृद्धी महामार्ग प्रकल्पातील बाधित शेतकऱ्यांनी सेलू देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्गावरील चिकलठाणा पाटीवर सोमवार 21 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजल्यापासून बैलगाड्यासह जोरदार रस्ता रोको आंदोलन केले. यामुळे सेलू देवगाव फाटा रस्त्यावरील वाहतूक सुमारे 3 तास ठप्प झाली होती. यामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. आंदोलनकर्ते शेतकरी रामेश्वर गाडेकर, रमेश माने, कमलताई लोखंडे, रघुनाथ टाके, विजय खरात, पप्पू गाडेकर, सुंदर गाडेकर, निशांत मुंडे, सुनील लिपणे, सोनू खरात यांच्या नेतृत्वाखाली महामार्ग बाधित 9 गावातील शेतकरी, महिला मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. जालना, परभणी, नांदेड समृद्धी महामार्ग प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित होत असून शेतकऱ्यांना पुरेसा मावेजा मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. या प्रकरणी शेतकऱ्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे उच्च न्यायालयाचा निकाल येईपर्यंत प्रशासनाने भूसंपादन बाबत कुठलाही निर्णय घेऊ नये अशी आग्रही मागणी आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांनी यावेळी केली आहे. यावेळी तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांना निवेदन देण्यात आले. 4 ऑक्टोबर 2024 रोजी दर निश्चिती समितीची जिल्हास्तरीय बैठक झाली होती. त्यामध्ये प्रपत्र 1ला समितीने मंजुरी दिलेली आहे. तसेच उच्च न्यायालयात दाखल याचिका क्रमांक 3229/2025मधील 24 मार्च 2025चे आदेश दिलेले असताना देखील अद्यापपर्यंत मावेजा वाटप केलेला नाही. या होणाऱ्या विलंबामुळे आम्हा सर्व बाधित शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे मंजूर प्रपत्र 1 प्रमाणे तात्काळ मोबदला देण्यात यावा अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनात केली आहे. तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर सुमारे 3 तास चाललेले रस्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान सेलू देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्गावरील चिकलठाणा पाटी येथे शेतकऱ्यांनी संपादित जमिनीच्या मोबदल्यासाठी सुमारे 3 तास वाहतूक ठप्प करून आंदोलन केले. मात्र यावेळी या रस्त्याने आलेल्या रुग्णवाहिकेला वाट मोकळी करून देऊन आपल्या माणुसकीचे दर्शन घडविले. संतप्त शेतकरी यांची प्रतिक्रिया याप्रमाणे.
काय चीज आहे आणि हे मान्य करावंच लागेल. म्हणून समृद्धी महामार्गाला योग्य भाव मिळाला, योग्य भाव मिळाला. अरे, प्रशासन काय करत? शेतकऱ्याला योग्य भाव मिळाला.
Narayani matching centre, Mondha, Selu.